वर्षानुवर्ष बौद्ध स्थळांवर ब्राह्मणी आक्रमण झालं आणि अनेक बौद्ध स्तूपावर काही धार्मिक संघटनांनी त्याच्यावर ताबा मिळवला आणि त्या बौद्ध स्थळांचं विद्रुपीकरण देखील करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याचे विद्रुपीकरण झाले देखील. तसेच तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्यांना फोडून त्याला वेगळ्या प्रकारचं आकार देऊन त्याच्यावर काही धार्मिक संघटनांनी कब्जा केला. तीच परिस्थिती पुन्हा 2025 मध्ये होऊ लागली आहे. काही ठिकाणी मस्जिदवर आक्रमण होताना आपण पाहिले. त्या आक्रमणानंतर आता बौद्ध स्थळांवर देखील आक्रमण होताना दिसतंय. असाच प्रकार बिहारमधील गयामध्ये घडलाय. भगवान गौतम बुद्ध यांना ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली होती त्या बुद्ध महाबोधी विहारावरच मनुवादी विचारधाराच्या लोकांनी कब्जा केला असल्याने देशातील व